नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेत आहोत. आपण महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. पुणे जिल्ह्यातील शिरूर लोकसभा मतदारसंघ. पुणे जिल्ह्यातील शिरूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत पुणे जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश करण्यात आलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की पुणे जिल्ह्याअंतर्गत एकूण 21 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघाचा या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि मागील लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की 2008ला जो पुनर्रचना आयोग नेमण्यात आला होता मतदारसंघांची पुनर्रचना करण्यासाठी, तर या पुनर्रचना आयोगाच्या माध्यमातून हा नव्याने शिरूर लोकसभा मतदारसंघ 2008ला निर्माण करण्यात आला आणि तेव्हापासून शिवसेनेचे 2019 पर्यंत शिवाजीराव आढळराव पाटील हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते. आता या शिरूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारे पुणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ, ज्यामध्ये भोसरी, शिरूर, जुन्नर, आंबेगाव, हडपसर आणि खेड आळंदी या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश या शिरूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. आता 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या शिरूर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अमोल कोल्हे हे विजयी झाले होते. त्यांना 6,35,830 मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील यांना 5,77,347 मते मिळाली होती. अशा प्रकारे 58,483 मताच्या मताधिक्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे अमोल कोल्हे हे शिरूर लोकसभा मतदारसंघातून 2019 साली विजयी झाले होते.
त्या अगोदर 2009 आणि 2014 मध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांनी या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. आता या शिरूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत. पुणे जिल्ह्यातील भोसरी विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे महेश लांडगे हे विजयी झाले होते. खेड आळंदी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप मोहिते विजयी झाले होते. आंबेगाव मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप वळसे विजयी झाले होते. हडपसर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे चेतन तुपे हे विजयी झाले होते. जुन्नर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुल बेनके विजयी झाले होते आणि शिरूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अशोक पवार विजयी झाले होते. आता या 6 विधानसभा मतदारसंघावर कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे हे आपण बघितलं तर भाजपचा एका मतदारसंघावर प्रभाव असल्याचं दिसून येत आहे. भोसरीमधून महेश लांडगे हे आमदार आहेत भाजपचे. बाकी 5 मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुणे जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या 21 पैकी 10 मतदारसंघावर विजय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मिळाला होता. एकूणच पुणे जिल्ह्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रभाव आहे, परंतु अलीकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीमुळं शरद पवार गट आणि अजित पवार गट यामुळं आता या 5 आमदारापैकी 4 आमदार हे अजित पवार गटाबरोबर आहेत आणि चेतन तुपे यांनी त्यांची आणखी भूमिका स्पष्ट केलेली नाही. ते आणखी तरी त्यांनी आम्ही अजित पवार गटामध्ये आहे की शरद पवार गटाबरोबर आहे हे स्पष्ट केलेलं नाही. आता यावरून आपल्याला इथं दिसून येत आहे की युतीचा प्रभाव या मतदारसंघावर असल्याचं आपल्याला दिसून येत आहे, कारण अजित पवारांचा गट हा युतीबरोबर आहे आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आघाडीकडून शरद पवार गटाचे अमोल कोल्हे यांनाच उमेदवारी दिली जाईल आणि युतीकडून शक्यतो अलीकडे चर्चा आहे की शिवाजीराव आढळराव पाटील हे अजित पवार गटामध्ये जाऊन अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळवतील. या एकूणच या मतदारसंघामध्ये 2024ची लोकसभा निवडणूक अतिशय चुरशीची होईल, कारण लोकप्रिय असणारे अमोल कोल्हे आणि अजित पवार यांनी अलीकडेच त्यांना आव्हान दिलं आहे की आम्ही इथून युतीचा उमेदवार विजयी करू. यावरून आपल्याला इथे दिसून येत आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये 2024ची लोकसभा निवडणूक अतिशय चुरशीची होईल. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.